हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटच्या गुरुवारची पूजा, त्या दिवशी केलेल्या सगळ्या गोष्टी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी मी चौरंग मांडायच्या आधी रांगोळी काढून घेतली, तर चौरंग ठेवून घेतलं, वस्त्र अंथरलं. वस्त्र अंथरल्यानंतर आधी दिवा पेटवून घ्यायचा, दिव्यासाठी आसन ठेवलेलं होतं. त्यानंतर मग मी कुलदेवतेचा माझा फोटो ठेवून घेतला. त्यानंतर गणपतीची पूजा केली, त्यानंतर श्रीयंत्राची पूजा केली, त्यानंतर कलश पूजा मी आता करून घेते. कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेणार आहे. त्यानंतर पानं मी त्यात घालणार आहे. नारळावरती स्वस्तिक मी आधीच काढून घेतलेला आहे. त्यानंतर देवीचा मुखवटा लावून घेतला. त्यानंतर कलशाला साडी नेसवली. त्यानंतर जी दागिने मला घालायचे आहेत, मंगळसूत्र, पुतळीहार वगैरे असे, तर ते सगळे दागिने वगैरे मी आधी घालून घेतले. त्यानंतर पानं टाकून घेतले. त्यानंतर मी खूप जास्त पानांची तोडातोड करत नाही. बघू शकता या पद्धतीने मी कलशाची मांडणी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे अष्टदल कमल मी काढून घेते आहे छोटंसं खाली, आणि त्यावरती कलश ठेवणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी कलश ठेवून घेतलेला आहे. अगदी सोपी, झटपट आणि पटपट मांडणी मी शेअर केलेली आहे. आत्तापर्यंतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. तर बघू शकताय या पद्धतीने मी सगळी मांडणी करून घेतली. पाच फळं ठेवण्याऐवजी मी पाच केळं ठेवलेली आहेत. ओटीचं सगळं सामान, पुस्तक वगैरे सगळं पोथी तिथेच ठेवलेलं आहे. ओढणीसुद्धा खूप छान मस्त फुल वाहून घेतलं आहे मी एक. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणं हे कंपल्सरी आहे माझ्यासाठी. मार्गशीर्ष गुरुवार असू दे, कोणताही साधा गुरुवार असू दे, शुक्रवार असू दे, मंगळवार असू दे किंवा एखादा सणवार असू दे, त्या दिवशी मी हळदीचं लेपन केल्याशिवाय राहत नाही. तर हळदीच्या लेपनामध्ये मी हळद हळद अष्टगंध, चंदन, गोमूत्र, त्यानंतर गाईचं गोमूत्र, त्यानंतर गंगाजल या सगळ्या गोष्टी टाकत असते. अत्तर जरी टाकायचं असलं तर टाकू शकतात. त्यानंतर दारापुढे मस्त छान सुंदर सुरेख रांगोळी मी काढून घेत असते, कारण आपला एवढा उंबरठा सुशोभित दिसतो तितकंच आपलं घरसुद्धा छान प्रसन्न वाटतं एखाद्याला. त्यामुळे मग आणि त्यानंतर जशी जमेल तशी, अगदी सुरेख अशी रांगोळी मला जमत नाही, पण जशी जमेल तशी रांगोळी मी काढण्याचा प्रयत्न करत असते आणि तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे बरेच माझे व्हिडिओज काही जणी बघतात आणि मला कमेंटसुद्धा करतात, पण काही जणींनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे आणि लाईक कमेंट शेअरही केलेलं नाही आहे. तर आवर्जून लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. त्यानंतर मग उंबरठ्याला हळद कुंकू फुलं अक्षदा वाहून घेत असते. त्यानंतर बाजूला काढलेल्या रांगोळीवरती सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून घेते.
त्यानंतर ओवाळून घेतलं आणि उंबरठ्याला पूजन करून घेतलं. उंबरठा हा आपल्या घराचा मुख्य वास्तुपुरुष असतो. त्यानंतर महालक्ष्मीची पूजेची मांडणी मी या पद्धतीने करून घेतलेली होती. बघू शकताय उंबरठ्यावरती रांगोळी काढलेली पूर्ण दाखवते मी आत्ता तुम्हाला. काय होतं ना, इंस्टाग्रामचे पण व्हिडिओ आणि यूट्यूबचे व्हिडिओ दोघंही माझं जम्बलिंग होतं आहे, पण इंस्टाग्रामच्या व्हिडिओंना मला खूप छान प्रतिसाद मिळतो आहे आणि यूट्यूबला तितकासा प्रतिसाद मिळत नाही आहे. पण तुम्ही नक्कीच मला सपोर्ट कराल, तितकाच प्रतिसाद द्याल ही अपेक्षा करते. बघू शकताय छान मस्त सुंदर सजवलेला उंबरठा दिसतो असं केलं की. त्यानंतर मी पूजेची मांडणी, देव्हारातली पूजेची मांडणी अशी करून घेतलेली आहे. बघू शकताय साधं सिंपल सोबर असतं माझं, सर्वसामान्यांसारखं, खूप असं झाकपाक नसतं. साधी सिंपल रांगोळी देवीपुढे मी काढून घेतलेली आहे. कशी झाली देवीच्या पूजेची मांडणी मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला माझे छोटे छोटे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देवीचं रूप पाहून असं वाटतंय की साक्षात महालक्ष्मीच इथे आलेली आहे, कारण दिवसभर अगदी घरात प्रसन्न असं वातावरण असतं आणि ते राहण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बघू शकताय देवघर अतिशय सुंदर दिसतं आहे. तुम्हाला माझं देवघर कसं वाटतंय मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी छान घर स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर मला आज पोथी वाचायची होती, त्यासाठी मग दिवा, अगरबत्ती, धूप सगळं करून घेतलं. त्यानंतर पोथी वगैरे वाचून घेतली, कारण संध्या म्हणजे सकाळी जितकी मी उंबरठ्याच्या पूजेला, देवपूजेला महत्त्व देते तितकंच मी संध्याकाळी कापूर होमाला सुद्धा महत्त्व देत असते. आणि प्रत्येकाने हा कापूर होम करायला पाहिजे, घरातली पॉझिटिव्हिटी टिकवून ठेवण्यासाठी, घरातली न निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी, घरात सकारात्मक ऊर्जा खूप जास्ती वाढीसाठी कापूर होम करायला हवा असं मला वाटतं. त्यामुळे मग मी आवर्जून संध्याकाळच्या वेळी कापूर होम करून घेत असते आणि पूर्ण घरातही कापूर फिरवत असते. आणि संध्याकाळीसुद्धा मी उंबरठ्याची पूजा करून पाय पडून घेत असते. असंच तुम्हीसुद्धा रेग्युलर केलं तर खूप जास्त चांगले परिणाम दिसून येतात. त्यानंतर बघू शकता संध्याकाळी माझी पोथी वगैरे वाचून झाली होती. तयारी मी अजून तुम्हाला दाखवते पुढे, पण संध्याकाळी माझ्या मैत्रिणीला मी हळदी कुंकवासाठी बोलवलेलं होतं. पाच सुवासिनींची ओटी भरून घेतली, पण पाचींचा व्हिडिओ काही काढला नाही. माझी जी समोरची मैत्रीण आहे तिचाच मी व्हिडिओ काढून घेतला आणि तोच तुमच्यासोबत शेअर करते आहे. माझे अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात, ते तुम्हाला आवडतात की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाच सुवासिनींची ओटी भरण्यासाठी मी पाच महालक्ष्मीची पुस्तकं आणली होती, पाच ब्लाऊज पीस होते, पाच केळं होते, पाच फुलं घेतलेत, तांदूळ घेतलेत आणि बघू शकताय देवी आणि देव खूप सुंदर दिसत आहेत सगळेच. असं असलं ना की माझं मन खूप रमतं या गोष्टींमध्ये. त्यानंतर देवाच्या नैवेद्यासाठी मी गाजराचा हलवा बनवलेला होता, कारण सगळ्या सुवासिनींचे उपवास असतात, जेवण कुणीच करत नाही घरी, त्यामुळे मग म्हटलं प्रत्येकीला प्रसाद म्हणून गाजराचा हलवा देता येईल. त्यामुळे मग शेवटच्या गुरुवारी मी गाजराचा हलवा बनवून घेतलेला होता. कसा झाला आहे, कसा रंग आला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर गुरुवारी ती सगळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळी मी गॅस ओट्याची पूजा करून घेतली. म्हणजे जितकी महालक्ष्मीला आपण मान्यता देतो तितकीच अन्नपूर्णा मातेला सुद्धा मानायला हवं आपण, असं मला वाटतं. तर बघू शकता किचन ओटा पूर्ण मी छान स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर किचन ओट्याला पाठीमागे ओम अन्नपूर्णाय नमः हे कुंकवाने लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती छान सुंदर छोटंसं स्वस्तिक काढलेलं आहे, पाच रेषा ओढलेल्या आहेत आणि गॅससमोर अन्नपूर्णा मातेचे पावलं म्हणून पावलं काढलेले आहेत. आणि त्यानंतर हळद कुंकू लावून या सगळ्याची मी पूजा करून घेत असते. या सगळ्या गोष्टी करताना गॅसचं स्विच खालून बंद ठेवावं. त्यानंतर दिवा लावून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर तिथे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवूनसुद्धा तुम्ही पूजा करून घेऊ शकतात. तर बघू शकता या पद्धतीने मी आधी किचन ओटा स्वच्छ करून घेतला, सगळी भांडी क्लीन करून घेतली, त्यानंतर गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर मी हे सगळं केलेलं आहे. ही डिटेल रील तुम्हाला इंस्टाग्रामला स्नेहा संदीप या ऑफिशियल आपल्या अकाउंटला बघायला मिळेल, तिथे जा, नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, कारण मीही तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. तर माझ्या प्रयत्नांना देवही यश देव आणि तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर मी नक्कीच यशस्वी होऊ शकेल. तर माझी आजची पूजा तुम्हाला कशी वाटली, काय वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर न अन्नपूर्णा मातेची पूजासुद्धा देखील झालेली आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.